गर्लगुंजी तालुका खानापूर गावचे शेतकरी नागो गंगाराम बाबीचे, वयवर्ष पंचावन्न, राहणार चवाट गल्ली, हे शनिवारी शेतात गेले होते. सायंकाळी पिण्यासाठी पाणी आणण्यासाठी विहिरीकडे गेले होते. हातपाय धुण्यासाठी विहिरीत उतरत असताना त्यांचा पाय घसरून पाण्यात पडल्याने मृत्यू झाला. सायंकाळी उशिरापर्यंत घरी न आल्याने शेताकडे जाऊन शोधाशोध केली असता विहिरीच्या काठी चप्पल दिसून आली. लागलीच विहिरीत शोध घेतला असता मृतदेह आढळून आला. खानापूर पोलीस स्थानकात घटनेची नोंद झाली असून सरकारी दवाखान्यात शवचिकित्सा करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. रात्री उशिरा गर्लगुंजी स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या मागे पत्नी, दोन मुलगे, दोन मुली असा परिवार आहे.